म्हणतो या पृथ्वीची परत हा, चोवीस अध्याय पहिलं वचन, दुसरं वचन लवकर वाचा, संपले.
चोवीस.
हा.
पृथ्वी व तिच्यावरील सर्व काही
पृथ्वी व तिच्यावरील सर्व काही परमेश्वराचे आहे,
परमेश्वराचे आहे. जग व त्यात राहणारे
जग व त्यात राहणारे.
परमेश्वराचे आहे.
हालेलुया.
हालेलुया.
सगळं काय परमेश्वराचं आहे. बोला, मी परमेश्वराची आहे, मी येशूची आहे.
मी परमेश्वराचे आहे. मी येशूचे आहे.
हा, पुढे.
कारण त्याने सागरांवर
कारण त्याचे मी आहे का? कारण त्यानेच सागरावर या पृथ्वीचा पाया घातला, त्यानेच जलप्रवाहांवर त्या पृथ्वीला स्थिर केले.
तिचा पाया घातला. त्याने जलप्रवाहांवर तिला स्थिर केले.
त्या परमेश्वराची पृथ्वी आहे, त्या परमेश्वराची सगळी संपत्ती आहे. आणि मग माझ्या प्रियांनो, जसं आम्ही त्या परमेश्वराचे आहोत, आता तो म्हणतो तुम्ही माझे आहात. आता आम्ही जसं म्हणू की प्रभू मी देखील तुझीच आहे, मी तुझाच आहे. माझ्या प्रियांनो, छोटीशी गोष्ट देखील आपल्यासाठी मोठी तो करेल. आपल्या विरोध्यांना तो आपला मित्र करेल. आपल्या वात जीवनातली जी परिस्थिती अत्यंत घातक आहे, आपल्याला नको नकोशी झालेली, त्या परिस्थितीला तो बदलून टाकेल. आपल्याला जसं पाहिजे तसं वातावरण तुमच्या घरात, तुमच्या गल्लीत, तुमच्या परिसरात बनेल. माझ्या प्रियांनो, तुम्ही तुमच्या नातेगोत्यांमध्ये तुम्ही प्रार्थना करा आज की ह्या ह्या व्यक्तीचं जीवन बदललं पाहिजे. बघा परमेश्वर त्यांचं जीवन बदलून टाकेल. स्वार्थाने नाही, निस्वार्थीपणे प्रार्थना करा. बघा तुमचं देव कसं काम करत आहे माझ्या. हालेलुया. कारण हे मी करणारा नाही तर करणारा येशू ख्रिस्त आहे. आणि तो म्हणतो की तू माझी आहेस, तू माझा आहेस. तर आज आमचं कर्तव्य आहे की प्रभू मी मी तुझा आहे, मी.